राष्ट्रवादीत फूट नाही. अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.
तीनही पक्षात समन्वय राहावा अशी आजच्या प्रशिक्षण शिबिरात मी माझी भूमिका मांडली. निवडणूक आयोगाच्या चौकशीला आम्ही सामोरे जात असून आमची बाजू कायदेशीर आहे. निवडणूक आयोग त्यांचं काम करत असतो, दबावात काम करत नसतो. आम्हाला विश्वास आहे विजय आमचाच होईल. राष्ट्रवादीत फूट पडली असून अजित पवार हेच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत असं Amol Mitkari म्हणालेत. तसंच राष्ट्रवादीचं ठरलं आहे की ओबीसी आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये हीच पक्षाची भूमिका आहे. एकट्या भुजबळांबाबत गफलत केली जात आहे असंही मिटकरी म्हणालेत.
राष्ट्रवादीत फूट नाही. अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि तिकडच्या भागात जे 8-10 आमदार आहेत ते सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचाच आम्ही भाग समजतो. फक्त त्यांना आमची अपेक्षा अशी आहे की अजितदादाच्या नेतृत्वाखाली लवकरात लवकर ते ॲक्टिव्ह होतील आणि आम्ही आमचं काम करतोय. पक्ष एक आहे, पक्ष मजबूत आहे, येणाऱ्यांचं स्वागत आहे. अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. तुम्ही एका गोष्टीची गफलत करताय, सरकार विरोधी भूमिका कुठेही भुजबळ साहेबांनी मांडलेली नाही. <clears throat> Rashtrawadi Congress पक्षाची एक लाईन ठरलेली आहे की ओबीसी आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, जातीनिहाय जनगणना पण झाली पाहिजे. ही मागणी जी पक्षाची आहे तीच मागणी भुजबळ साहेब मांडतायत. याच्यामुळे तुम्ही गफलत कृपा करून करू नका. ही पक्षाचीच लाईन आहे आणि ती भुजबळ साहेब मांडतायत.
Bureau report, Maharashtra news 24.